नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज, आपण हडपसर या ठिकाणी आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार हडपसर विधानसभा मतदारसंघाची फेरनिवडणूक नुकतीच पार पडली आहे. याच्यामध्ये या फेरनिवडणुकीमध्ये पुन्हा एकदा डॉक्टर शंतनू सर यांची वर्णी लागलेली आहे. काय सांगाल सर आपण त्याबद्दल?
नमस्कार, मी डॉक्टर शंतनू जगदाळे. माझी हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी पुनश्च एकदा फेरनिवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे उत्कृष्ट संसदपटू आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील आणि पुणे शहराचे सन्माननीय अध्यक्ष माजी आमदार सुनीलजी टिंगरे साहेब या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेल की मला पुनश्च एकदा या पदावर काम करण्याची सर्वांनी मिळून संधी दिली.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पार्टीला आपण सक्षम आणि सकारात्मक आणि मोठं करण्यासाठी काय ठोस पाऊल उचलणार आहात?
मागील काळामध्ये पण आम्ही पक्ष संघटना वाढवण्यासाठी या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक प्रभागात जाऊन आमच्या कार्यकर्त्यांची बांधणी करून एक चांगल्या प्रकारचं संघटन त्या काळामध्ये निर्माण केलं आणि म्हणूनच मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांवर विश्वास ठेवून आणि या भागातील सर्व नागरिकांनी पुनश्च एकदा आमदार चेतन तुपे पाटील यांना विधानसभेत एक चांगला उत्कृष्ट संसदपटू असलेला, त्याला व्हिजन आहे अशा आमदारांना त्या ठिकाणी पुनश्च एकदा आमदारकीची संधी दिली आणि कार्यकर्त्यांच्या बळावर ह्या गोष्टी होतात. त्यामुळे संघटनेच्या माध्यमातून आमदार चेतन तुपे पाटील हे पुनश्च एकदा विधानसभेमध्ये या नागरिकांनी दिलेल्या मतरोपी कौलच्या माध्यमातून विधानसभेत पुनश्च एकदा आमदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे संघटना ही कुठलीही संघटना ही जेव्हा एकत्र बांधली जाते, मोठ एकत्र केली जाते, त्या मोठीच्या माध्यमातून एकेका कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मत किंवा इतर गोष्टी त्या त्या भागात होतात आणि त्याचं फळ म्हणून एखाद्या एक चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये निर्माण झालेलं आपल्याला दिसतंय.
ओके. ही जी फेरनिवडणूक तुमच्यावरती पक्षनेत्यांनी पुन्हा विश्वास ठेवून आपल्याला अध्यक्षपदी स्थान दिले, तर आपण अशी कुठली महत्त्वाची कामं केलीत, असे कुठले प्रश्न मार्गी लावले जेणेकरून आपल्यावरती पुन्हा एकदा संधी मिळण्याचं?
पक्ष संघटना म्हटलं की संघटनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम असतं आणि तेच काम मी असेल, माझे सहकारी कार्याध्यक्ष संदीपजी बदे असतील, दुसरे आमचे सहकारी कार्याध्यक्ष अमरजी तुपे असेल, आम्ही तिघांनी मिळून मतदारसंघामध्ये एक एकोपाने आजही काम करतो आणि मागही काम करतो. त्यामुळे सर्व संघटना किंवा इतर आमचे युवक असतील, विद्यार्थी असतील, युवती असतील, सामाजिक न्याय असेल, अशा ज्या आमच्या बाकीच्या विंग्ज आहेत त्या विंग सगळ्यांना बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही करतोय आणि म्हणूनच या पुढच्या काळात पण आम्ही हेच काम करणार आहे. कारण भविष्यामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि हडपसर विधानसभा मतदारसंघ म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. यापूर्वी पण महानगरपालिकेमध्ये या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त नगरसेवक हडपसर विधानसभा मतदारसंघातले होते. त्यामुळे याच येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला खात्री आहे की हडपसर विधानसभा मतदारसंघातले सर्वात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब असतील आणि हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, उत्कृष्ट संसदपटू असलेले आमचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील यांच्या माध्यमातून ते पुणे महानगरपालिकेमध्ये सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील याची मला खात्री आहे.
ओके. आता आपण आता नवीन प्रश्न, नवीन उपक्रम, नवीन कार्यक्रम, आपण असा अध्यक्षस्थानी पुन्हा निवडून आलेत, तर कार्यकर्त्यांना, महिलांना, पदाधिकाऱ्यांना आपण काय मार्गदर्शन कराल आणि काय आव्हान कराल?
माझ्या संघटनेला सगळ्याच पदाधिकाऱ्यांची आहे की आपण जोपर्यंत संघटना कधी मोठी होते, स्थानिक लेवलचे त्या त्या भागातले प्रश्न संघटनेने जर सोडवले तर तुमच्याकडे ऑटोमॅटिक लोकांची अटॅचमेंट त्या त्या भागातल्या कामं बाबा त्या संबंधित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याने केलंय असं जेव्हा लोकांच्या लक्षात येतं त्यावेळेस लोक तुमच्याकडे ऑटोमॅटिक अटॅच होतात. त्यामुळे संघटनेच्या माध्यमातून आपण संघटना आपल्या दारी किंवा आपल्या समस्या आमच्याकडे सांगा पक्षाच्या माध्यमातून त्या सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहे. जसं या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जनसंवाद हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये घेतला, त्यामध्ये जवळजवळ 4,500 ते 5,000 लोकांनी आपल्या समस्या मांडल्या. त्या बऱ्याच समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्या ते पदाधिकारी त्या त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांना त्या समस्या सांगतोय किंवा देतोय त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आलेल्या, आणि त्या कशा सोडवता येतील याच्यासाठी संघटना म्हणून आम्ही सर्वजण पदाधिकारी काम करतोय. त्यामुळं संघटना कधी हे होते की जेव्हा तुम्ही लोकांच्या समस्या, अडचणी त्यांच्या मदतीला धावून गेल्यानंतर संघटनेचं नाव होतं आणि तेच काम आम्ही अजितदादा ज्याप्रमाणे सकाळी पहाटे 5:30 पासून रात्री 12 वाजेपर्यंत जनसेवा म्हणून काम करतात, तसेच आमची ही संघटना पदाधिकारी लोकांच्या सेवेसाठी नक्कीच यापुढील काळात काम करेल आणि आम्ही सर्वजण मिळून एकत्र मिळून ते काम करू.
जसं की डॉक्टर शंतनू सरांनी आपल्याला सांगितले, अध्यक्षपदी त्यांची पुन्हा फेरनिवड झाली कारण त्यांचे उत्कृष्ट काम, सामाजिक आणि क्षेत्रामध्ये प्रत्येक लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं ह्या महत्त्वाच्या असतात. आणि या हडपसर विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाचे जेवढे उमेदवार असतील त्यांना निवडून कशा पद्धतीने देता येईल आणि काय प्रभागात कामं करता येतील याच्याकडे त्यांचा भर आधी होता आणि यानंतरही राहणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला आमच्याकडून सुद्धा अध्यक्षपदी वर्णी लागल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओग्राफर सह्याद्रीसह मी पंढरीनाथ पाटील, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.